योजना जलसंपदाची तुम्ही हो जाणून घ्या ना.
पाटबंधारे विभाग आपल्यासाठी सादर करीत आहे जल हे विश्व ही प्रबोधनपर नृत्य नाटिका. धामटणे, कासा, वेती, हनुमान नगर या ठिकाणी पाणी वापर संस्थेवर आधारित नृत्यनाटिका सादर केली जाणार आहे. दिनांक 10 जानेवारी रोजी पूज्य आचार्य भिसे विद्यालय कासा या ठिकाणी, दिनांक 11 जानेवारी रोजी ग्रामपंचायत सभागृह वेती या ठिकाणी, तर दिनांक 11 रोजी संध्याकाळी 6 वाजता जिल्हा परिषद शाळा धामटणे, तर 12 जानेवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालय मैदान हनुमान नगर या ठिकाणी ही नृत्यनाटिका सादर केली जाणार आहे. तरी परिसरातील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी या प्रबोधनपर नृत्यनाटिकेचा आनंद घ्यावा, तसेच या योजनेची माहितीसुद्धा घ्यावी अशी सर्वांना नम्र विनंती आणि सर्वांना आवाहन. आपलाच योगेश पाटील, कार्यकारी अभियंता, पालघर पाटबंधारे विभाग, मनोर, पालघर.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.